मित्रो नमस्कार. आज आपण बारामतीच्या कृषी जे प्रदर्शन सुरू आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत मित्रांनो, खरंच खूप मोठा मित्रांनो तुम्हाला बदल पाहायला मिळतो शेती क्षेत्रातला. पण सगळ्यात महत्त्वाचा बदल मित्रांनो, यावर्षी AI नं ऊस लागवड केलेली, त्या ऊस लागवडीमध्ये काय बदल, म्हणजे जसं की त्याच्या उत्पादनात काय बदल होतोय का, त्याच्या चवीत काय बदल होतोय का, अरे AI वापर केला म्हणजे नेमकं काय केलं एक्झॅक्टली, हे सगळं शेतकऱ्यांपर्यंत जाण्यासाठी आज आपण ज्या कृषी प्रदर्शनात आहोत, माझ्यासोबत BSc ॲग्रीच्या चौथ्या वर्षाचा विद्यार्थी आहे प्रज्वल. प्रज्वल या सगळ्या संदर्भात आपल्याला माहिती देणार. प्रज्वल, तुझं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद सर.
मला सगळ्यात पहिल्यांदा सांग, तुम्ही AI चा वापर केलाय म्हणजे नेमकं काय केलंय?
आता आपण पाहू शकतो की AI म्हणजे काय, तर artificial intelligence म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता. तर यामध्ये आपण काय केलंय, ऊसाचा जास्तीत जास्त उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न आपण यामध्ये केलेला आहे.
बरोबर,
तर आपण इथे पाहू शकता, इथे सेन्सर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. तर इथे सुरुवातीला आहे की वेदर फोरकास्टिंग, म्हणजे इथं आपले ऑटोमेशन होतं आणि त्यानंतर आपले ह्या पिकामध्ये हवामान किती, आर्द्रता किती, त्याचबरोबर पर्जन्यमान, पाऊस कधी पडणार आहे, म्हणजे थोडक्यात प्रेडिक्शन आपल्याला कळतं वेदरबद्दलचं. त्यानंतर आपण पाहू शकता इथं खाली पाहिलं तर हे तीन प्रकारचे सेन्सर आहेत, नत्र, स्फुरद आणि पालाश. म्हणजे नत्राची कमतरता कुठे आहे, स्फुरदची कमतरता कुठे आहे, पालाशची कमतरता कुठे आहे, हे आपल्याला शेतकऱ्यांना समजतं या सेन्सरतून. त्यानंतर आपण पाहू शकता इथं लीफ ह्युमिडिटी सेन्सर
म्हणजे कॅमेरामॅन थोडं इकडे या. मला हे काय आहे दाखवा जरा एक्झॅक्टली. करंट नाही ना लागत याचा?
नाही, आता हे आहे ते लीफ ह्युमिडिटी सेन्सर आहे, सेन्सर हा.
हे काय आहे? लीफ ह्युमिडिटी सेन्सर जे आहे हे शेतकऱ्यांना मराठीत सांग जरा.
आता हे जे आहे ते आपल्या पानावरची जी आर्द्रता आहे ते आपण सेन्स करण्याचा प्रयत्न करतो.
आर्द्रता म्हणजे ते हा हा हा
तर आपण हे जे सेन्सर आहे तर ते आपण पानावर ठेवून आपण त्याची आर्द्रता मोजू शकतो.
लक्ष द्या मित्रांनो. बर, आणि तुम्ही म्हटलं जमिनीत जे काय ह्याच्या खाली काय जमिनीत काय सेन्सर घातले का?
हा, जमिनीत आपण हे तीन प्रकारचे सेन्सर आपण या वायरी पाहू शकता.
ह्या वायरी आहेत मित्रांनो, हे लक्षात घ्या. ह्या वायरींच्या माध्यमातून ह्या जमिनीतला बदल काय झालाय हे इथं वरती कळतं आणि त्यानुसार आपल्याला किंवा कुठला फवारणी घ्यायची, कुठलं औषध द्यायचं हे लक्षात येतं.
तर हो हो, कुठली फवारणी घ्यायची
बरोबर आहे.
लक्षात येतं, बरोबर.
बर, हा, ऊसाच्या चवीत काय बदल होतो का?
आता त्यानंतर आपण पाहू शकता ऊसाच्या चवीत आपण जर बघितलं तर 86-032 आपलं वाण आहे इथं लावलेलं.
वाण आहे. हा हा,
तर यामध्ये शर्कराचं प्रमाण आधी जास्त असतं, शुगरचं प्रमाण.
शुगर.
तर यामुळे काय होतं, आपल्याला कारखान्यांमध्ये जर बघितलं तर 86-032 ला आधी प्राधान्य दिलं जातं, त्यानंतर 265 ला दिलं जातं.
बर बर.
मग यामध्ये आपण बघू शकतो की शर्करेचं प्रमाण आपलं आणखी जास्त वाढलेलं आहे, 14 ते 17% आपल्याला शर्करेचं प्रमाण आपण AI च्या माध्यमातून वाढवू शकतो आपल्या ऊसामध्ये.
आणि उत्पादनात किती बदल होतो
आता उत्पादन आपण पारंपरिक पद्धतीने शेती केली तर 60 ते 70 टनापर्यंत आपलं उत्पन्न जातं, एकरी उत्पन्न.
एकरी?
तर आपण AI च्या माध्यमातून जर शेती केली, AI च्या सगळ्या तंत्रज्ञानाचा वापर करून जर आपण शेती केली तर आपलं उत्पन्न निश्चित 110 ते 120 टनापर्यंत पोहोचू शकतं.
आता मला सांग, हे खूप चकाचक पद्धतीने जरा कॅमेरामॅन फिरवा, लक्षात येईल शेतकरी, हे खूप चांगल्या पद्धतीने ऊस वाढवलाय. प्रत्येक शेतकरी एवढी नीटनेटकेपणा निगा ठेवेल का?
नाही नाही, आपलं हे प्रदर्शन आहे तर यामध्ये आपण पाहू शकतो की ही जी स्टेजिंग केलेली आहे याची गरज नाही.
हा
ते आपल्याला शेतकऱ्यांना पेरा किंवा फुटवे जे आलेले आहेत, AI आणि नॉन AI चा फरक आपल्याला दाखवायचा आहे शेतकऱ्यांना, त्यासाठी आपण स्टेजिंग केलेली आहे.
हा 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 हा
शेतकरी नॉर्मली आपला ऊस हा पूर्णपणे झोपून देतो आणि नॅचरली आपण ऊस झोपवलो की त्याची हाईट अजून वाढत जाते, त्यामुळे याची काही गरज नाही.
हा,
फक्त आपण डेमॉन्स्ट्रेशनसाठी शेतकऱ्यांना ऍक्च्युअल दिसावं की AI आणि नॉन AI मध्ये काय फरक आहे, त्यासाठी आपण हे केले.
बरं, आता मला सांग, ह्याचं काय तुम्हाला लॅपटॉपवरती मोबाईलवरती मेसेज येतो का?
आता ही जी पूर्ण सिस्टीम आहे तर इथून पूर्ण डाटा कलेक्ट केला जातो, तो वरती पाठवला जातो.
हा. हा.
तिथं मायक्रोसॉफ्टचा अझूर डाटाबेस मॅनेजमेंट सिस्टम आहे, तिथं हा पूर्ण डाटा प्रोसेस केला जातो आणि शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आपल्याला कनेक्ट असतो.
बर. बर. बर.
मग त्या मोबाईलवर आपल्याला पूर्णपणे सगळी माहिती भेटते.
आता समज एखाद्या शेतकऱ्याने हे जर बसवायचं समजलं, विचार केला तर तो कसं बसवलं पाहिजे, त्याची काय प्रोसेस आहे?
आता याची प्रोसेस अशी, याचा खर्च खूप जास्त आहे, 60 ते 70 हजार रुपये जर आपण विकत घ्यायला गेलं पूर्ण सेन्सरचा तर एवढा खर्च आहे.
एकाच? बर.
पण केव्हीकेने काय केले, कृषी विज्ञान केंद्र बारामतीने हे आपल्या शेतकऱ्यांना 10 ते 12 हजारामध्येच दिलेले आहे. हे रेंटल बेसिसवर, भाडे तत्वावर.
कसं दिलंय पण?
कृषी काय करतं, आधी आपण रजिस्ट्रेशन करायचं असतं, त्यानंतर आपण 10 ते 12 हजार रुपये पेमेंट करायचं, त्यानंतर कृषी विज्ञान केंद्र बारामती आपल्याला पूर्ण प्रशिक्षण देतं, कसं चालवायचं, काय करायचं, नेमकं मोबाईलमध्ये कशा प्रकारे इंटरफेस वगैरे असतो, मग हे आपल्याला सगळं प्रशिक्षण दिलं जातं.
बर. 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 बर.
त्यानंतर याचं पूर्ण इन्स्टॉलेशन आपल्या शेतामध्ये होतं आणि मग ही प्रोसेस सुरू होती.
बर. अशा पद्धतीनं आहे. तुला अजून काय माहिती द्यायची आहे का? कारण तुम्ही ते शिकताय आणि तुम्ही आमच्यापेक्षा जास्त याच्यातले एक्सपर्ट आहात, कारण तुम्ही हे याचा पहिलाच, देशातला पहिला ना, देशातला पहिला प्रयोग आहे मित्रांनो.
बरोबर, देशातला पहिला.
तरी पण तू बऱ्यापैकी व्यवस्थित समजून सांगितलं. काही इंग्रजी शब्द आहेत मित्रांनो, तरी मी तुम्हाला थोडक्यात जरा निष्कर्ष सांगतो या सगळ्या संदर्भाचा. AI मुळे जमिनीत काय बदल होतोय, हवामानात काय बदल होतोय हे तुम्हाला थेट कळतं, बरोबर आहे?
बरोबर बरोबर.
आणि कळल्यामुळं आपण त्यावेळी कोणतं बाबा त्याला डोस द्यायचा किंवा कोणतं औषध दिलं पाहिजे हे तुमच्या स्पष्ट होतात सगळ्या बाबतीत. आणि ते स्पष्ट झाल्यामुळे ते वेळेत त्याला औषध दिल्यामुळे उत्पादन चांगल्या प्रमाणात वाढतं. आणि ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. याच्यातून आर्थिकदृष्ट्या सुद्धा खूप चांगला शेतकरी सक्षम होऊ शकतो. या सगळ्या संदर्भात प्रज्वलने खूप चांगली माहिती दिली. विद्यार्थी जीवनामध्ये अशा पद्धतीने चांगलं बोलणं आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी अशा पद्धतीने माहिती सांगणं हे खूप कौतुकास्पद आहे. तू आता पुढे जाऊन काय करणार आहे?
पुढे जाऊन MSc agri किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा विचार आहे.
MSc agri करून पुढे कॉम्पिटेटिव्ह करून पुढे, आपलं कॉम्पिटेटिव्ह तर आता खूप मोठा मायाजाळ आहे, म्हणजे MPSC UPSC तर खूप मोठी स्पर्धा आहे, तिकडे कसं करणार मग?
पुढे कॉम्पिटेटिव्ह. बरोबर.
कृषी विज्ञान केंद्र KVK
तिकडे 2-3 वर्ष प्रयत्न करणार, डिवोशनने पूर्ण
नाही झालं.
आणि ABD Baramati याच्या माध्यमातून
प्रयत्न असणार आहे माझे. आणि आता माझं वय
आता वय किती आहे?
आधुनिक ऊस
21 आहे, अजून 23
21 आहे.
शेतीचा हा प्रकल्प आहे.
वयापर्यंत माझे प्रयत्न असणार आहे, त्यानंतर मी शेतीमध्येच येणार आहे.
या ठिकाणी AIच्या माध्यमातून
शेती किती एकर आहे आता?
शेती आता 7 एकर आहे.
ऊस शेतीतील उत्तम तंत्रज्ञान वापरून
7 एकरात वेगवेगळे प्रयोग आहे का कसं आहे काय?
हा, वेगवेगळे प्रयोग आहे, पण आता सध्या मी इन्फ्लुएन्स झालेलो आहे AI टेक्नॉलॉजीला.
कसं आपण करू शकतो या गोष्टींवरती पण आपण डेमॉन्स्ट्रेट केलेलं आहे.
बर.
तर माझी पण अशी इच्छा आहे की AI technology आपल्या पण शेतात आली पाहिजे, कारण आपले जे KVK बारामतीने सुरू केलेले हे एक मार्जिनलाइज फार्मरसाठीच केलेले ते कमी शेती आहे ज्यांना आणि
एकरी 160 टनापर्यंत उत्पन्न आपण कसं कमी खर्च कमी पाणी वापरून करू शकतो याचं प्रात्यक्षिक इथे दाखवण्यात आलेलं आहे. याचा
हा हा,
कमी खर्च करू शकता येते, त्यामुळे
शेतकऱ्यांनी
जास्त हा,
हा
अनुभव घ्यायचा आहे आणि
नाही नाही, कौतुकास्पद आहे. हा हा हा,
अशा प्रकारे मी आपल्या शेतीमध्ये सुद्धा AI टेक्नॉलॉजीचा वापर किंवा भविष्यात अजून काही तंत्रज्ञान येतील ते माझ्या शेतात अवलंबून मी जास्तीत जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करणार.
रजिस्ट्रेशनसाठी आमच्या रजिस्ट्रेशन काउंटरला संपर्क करायचा आहे आणि आपली ऊस शेती ही प्रभावी तयार करायची आहे.
नाही, खूप चांगली गोष्ट आहे. अशा तरुणांनी शेतीत गेलं पाहिजे उच्च शिक्षित.
ऊस शेतीतील
तू वेळ दिला त्याबद्दल खूप खूप आभार.
धन्यवाद.
AI बद्दल माहिती सांगितली, तुझ्या तोंडून शेतकऱ्यांवर माहिती गेली त्याबद्दलही आभार.
उत्पादन वाढीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची मदत कशी होते हे आपण इथे घेऊ शकतो आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामला फॉलो करा. तूर्तास मनपूर्वक धन्यवाद.